नमस्कार, मी महादेव जाधव, कॅमेरामॅन आहे.
नमस्कार, मी ऋषी थोरात, मार्गदर्शक.
नमस्कार, मी रोहित लेंडवे, कलाकार.
नमस्कार, मी रोहन थोरात, कलाकार.
नमस्कार, मी विशाल रणदिवे, लेखक. आमचा चॅनल आहे उनाड वय. उनाड वय म्हणजे या या एपिसोडमध्ये म्हणजे या चॅनलच्या दर आम्ही तुम्हाला काही एपिसोडमध्ये हसवण्याचा प्रयत्न करू, तर काही एपिसोडमध्ये इमोशनल. हा आमच्याकडे कॅमेरा नसून आम्ही हा मोबाईलच्या साह्यानं तुम्हाला हसवण्याचा व तुम्हाला आमच्या अंगातील जी कला आहे ती मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय.
प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब करा. Thank धन्यवाद.
धन्यवाद.
अरे काय खंड्या, काय करतोय? काय जळ कसं चांगले पीक आले होते.
अरे आलतं बाबा, पण तिथं काल काय झालं, पावसाच्या पार्किंगनं मोटर जळलं ती.
हा. हा.
मोटर जळलं ती लागा उभ्या लागा पिकाचं सगळी नासाडी झाली लागा.
लगा पीक लगा लय भारी आलं होतं लगा.
लोकांचं कर्ज झालंय आणि हे असं झालं बघ, गुरांना आज गुरु उपाशी आहे ती माझी सगळी, आणि असं झालंय लागा.
बरं खंड्या, एक सांग, तू एवढा कष्ट करतोय, तुझे वायाला कुठे गेलं तुझं भाव?
लगा बघ की तो तिकडे मोबाईल चापतत बसले लागा, सकाळ धरणं त्याला ओरडतोय ये ये म्हणून.
लगा तू किती कष्ट करतोय लगा, तुझं भाव लगा हे असं करणं चुकीचं आहे बरं का.
ते जयराजी लग्न होते तिकडे जायचं होतं, पण हे सकाळ धरणं गुरांना काय नाही, गावात काढायचं म्हणलं तर तिथे जाऊन बसलं. काय करावं त्याला आता?
बरं थांब, मी त्याला समजून सांगतो, त्याला म्हणतो जाऊ आपण, तू इथं कष्ट कर, आम्ही तो आपण दोघं लागणार जाऊन येऊ.
बघ की बघ काय म्हणते तेवढं लागा.
तुझा भाव तिकडं लगा रानात कष्ट करतोय आणि तू काय करतोय इथं?
ए राम्या, तू गप बस रे, तुला काय कळतंय यातलं?
लगा तुला काय कळतंय लगा? हे तुला काय कळतंय का? जळ शॉर्ट सर्किटनं ते इथं जाळ लागला, ह्या रानात त्याला कष्ट करू लागायचं असलं असतंय लगा.
तू मोकाट फिरतो जावा रे.
अरे मी मोका फिरतो, मी घरी कामं करून फिरतोय, मी काय मोकाट बसतोय मोबाईल घेऊन.
मग चल जाऊ आपण जाऊ, त्याला राहू दे इथं काम करून.
बरं चल मग, घरनं कपडे घालून मी कपडे घालून येतो, आपण लग्नाला जाऊया मग, चल.
बरं बरं.
मोटर जळली, पिकाला पाणी द्यायचं आहे, पैसा तर पाच नाही, करावं काय? मदत तर कोण करणार? पहिले सगळं हागर केलंय लोकांचं, बागानं असं केलं मागच्या बारीनं. बघू सावकारानं दिलं तर दिलं, गाठ घ्यावं सावकाराची. सावकार सावकार थांबा, सावकार थांबा, थांबा, सावकार थांबा.
एक गरज होती सावकार.
बोल की.
माझी मोटर जळली, रोप जळायला लागली, ती वरची मका पाण्याला आली. 2000 रुपये द्या सावकार, 2000.
लाज फीज वाटते का नाही तुला काय?
सावकार, मला माहिती आहे तुमचं पहिलं पैशाचं साहजिक आहे.
हा,
माझी पहिली बाग फेल गेली सावकार. ह्या बारीने एवढं मदत करा, माझी बाग आल्या आल्या तुम्हाला देतो सावकार.
पहिले लाखभर रुपये आहेत ते द्यायचं ना, आता अजून पैसे मागतोय काय का तुला कळतं का नाही काय?
सावकार बरोबर आहे सावकार, पाया पडतो तुमच्या सावकार.
हा, पाया पडायला काय मी हे रे? हा,
सावकार एवढं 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 सावकार, एवढं बार
काय नाही काय नाही, तू पहिले पैसे दे मग तुला देते.
सावकार, एवढं बघा राव, मी 2000 रुपये राव काय पण करून राव.
नाही, 2000 तुला 2 रुपये मिळत नाही तर पहिले पैसे नाही तुला आता कुठून देत पैसे?
सावकार कामाला येतो राव तुमच्या दोन दोन.
का मला योग माझ्यात रुपये कामाला येऊ नको तू, काय गरज नाही.
सावकार बघा राव, माझी मोटर जळली राव सावकार.
काय त्याला मी काय करू? पहिले दिले तू पैसे.
राव सावकार चुकलं माझं ह्या बारीने राव.
काय नाही काय नाही, तू पैसे दे पहिले आणि परत घेऊन जा.
सावकार एवढं राव बघा राव, व्याजासहित देतो राव सावकार
नाही, मी देत नाही, रुपया सुद्धा देत नाही.
सावकार एवढं बघा राव.
पहिलं दे मग घेऊन जा.
सावकार बघा राव, मोटर जळली, माझी रोप जळायला लागले राव. एवढं बाग आली की राव देऊन टाकतो तुमचं सावकार राव.
काय नाही काय नाही, एक रुपया तुला मिळणार नाही.
एवढं द्या राव सावकार, बघा
पैसे नाही तर माझ्याकडे आता, पहिले then घेऊन जा.
बघितलं असतं तेवढं तर.
नाही नाही, पहिले पैसे then मग घेऊन जा.
हॅलो राम, येत नाही राम? अरे हा, बरं बरं, मग माझी मी जातो. हा ठेव. दादा मला पैसे दे रे.
कुठं?
लग्नात चालू त्या जयरामच्या.
मग पैसे कशाला लागतात?
पैसे लागा, मला कपडे नाही ते, मी कसल्या कपड्या चाललो दिसत नाही तुला?
चांगली तर आहे ती कपडे.
मग कपडे चांगले आहेत, मी लागा किती दिवस झालं, मला एक महिना झाला कपडे नाही ती.
ला तुला परिस्थिती कळते का? ही बागा जळायला लागल्या त्या, ती मोटर जळली, ते सावकाराकडे गेलो तू पैशाला, त्यानं पैसे दिले नाही.
मला कपडे घ्यायचे नाही ते मग.
पैसे कपडे घ्यायचे आहे ते की येऊ दे की जरा दुधाई पगार बिगार आल्यावर घेऊन टाकू.
मग दुधाई पगार महिने नाही यायचे आता.
अरे घेतो म्हणलंय तुला, येईल की कुठनं तरी येणं.
अरे मग लग्नाला कसं जाऊ आता मी?
जा, चांगली कपडे आहे ते आयकंड आयराला पैसे घे आणि जा.
लगा प्रत्येक बाहेर असं करताय तुम्ही हे.
घेतो म्हणलंय ना, आणि नीट जा.
अरे काय खंड्या, बाग जरा तरकटली, याला पाणी बिन दे की औषध बिषध कर बागला यार.
अरे सगळं खरं आहे बाबा, पण मोटर गेल्या पाण्याला इथं आले, बोरीची बाग आली, मका पाण्याला आली, गुरांच्या सुद्धा पाण्याचा अवघड झाल्या. सावकाराकडे गेलतो पैशाला, पण सावकार पहिलेच लाख रुपये असल्यामुळे तीच पहिले टाक म्हणतंय आणि परत पैशाला हे कसं करायचं सांगा आता तू.
सावकाराला जरा म्हण की द्या म्हणा पैसे राव, एवढ्या बाहेर असं जाऊ द्या.
सगळं म्हणलं बाबा, पाया पडलो पदर पसरला, पण काय ऐकच नाही लागा. ती पहिलंच टाक म्हणतंय. बाग तर हातात तोंडाला आली, पाण्यामुळं सगळं फेल चाललंय बघ, बोरीचं तसं झालंय. बघितलं बाबा, पण काय सावकार नाहीच म्हणतंय. भाव ते आंधळून गेले, त्याला कपडे नाही, ते काय लय अवघड झाले बघ, हात घ्यायची वेळ आली. तुला लग्नाला जायचं होतं, काय झालं?
अरे काय घरी काम निघले, काय करू आता? आता घरी थांबा म्हणतोय, लागणार राहू द्या.
बरं असू दे की काम करून, मी पण आलो वैरण टाकून. वैरण आहे थोडीशी आणली काल, एक गुंठाभर घेतलाय, वैरण टाकतो, पाणी पाजतो, मी घेतो गावात काढून जरा.
बरं चालतंय, तू ये माघारी, आपण त्या सावकाराकडे बोलू जरा, काय म्हणतो यांना.
बरं बरं, बघू एकदा सावकार काय म्हणतोय मग.
चालतंय.